वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल आणि टायटल पाहून समजलेला असेल. मित्रांनो, बऱ्यापैकी लोकांना ऑप्शन सेलिंगमध्ये इंटरेस्ट आहे, बऱ्याच लोकांना option selling पण करायचे आहे, बट त्यांना ॲक्च्युलीमध्ये माहीतच नाही की कशा पद्धतीने तुम्ही option selling करू शकता किंवा तुम्ही ऑप्शन सेलिंगची ट्रेड कशा प्रकारे एक्झिक्यूट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक ऑप्शन सेलिंगची एक सिम्पल आणि इफेक्टिव्ह मेथड शेअर करणार आहे, जी की मेथड तुम्ही यूज करून तुम्ही एक मंथली 4 ते 5%चा रिटर्न तुम्ही सेफली ऑप्शन सेलिंगमधून जनरेट करू शकता. आता ती मेथड कोणती आहे, कशा प्रकारे त्याला यूज केलं जातं, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या ट्रेडिंग डेस्क चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या Free Telegram चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, आपल्या Free Telegram चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्ही आजचा आपला व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला ऑप्शन सेलिंगचं तुम्हाला बेसिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला थोडासा शॉर्टमध्ये मी ओव्हरव्ह्यू देतोच की ॲक्च्युली option selling आहे तरी काय किंवा कशा पद्धतीने केली जाते. बट तुम्हाला हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्हाला याच्या अगोदर तुम्हाला ऑप्शन सेलिंगचं बेसिक किंवा थिटा काय असतो, डेल्टा काय असतो, या सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, सिम्पलसी एक गोष्ट आहे, जेव्हा आपण समजा फॉर एक्झाम्पल आता हा मी निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे, ठीक आहे. निफ्टी आता ट्रेड करत आहे 22,150च्या लेवलला ट्रेड करत आहे. आता बऱ्यापैकी लोक काय करत असतात, ऑप्शन बाईंग करतात, बरोबर आहे. आता जर तुम्ही ऑप्शन बाईंग जर करत असाल, समजा तुमचा व्ह्यू मार्केटमध्ये बुलिश आहे, ठीक आहे, जर तुमचा मार्केटमध्ये व्ह्यू बुलिश आहे तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही काय करता, ॲट the मनीचाच म्हणजे किती 22,150चा तुम्ही काय करता, सीई बाय करता, बरोबर आहे. जेव्हा तुम्ही ऑप्शन बाईंग करत असता आणि जेव्हा तुमचा व्ह्यू बुलिश असतो तेव्हा तुम्ही काय करता, तुम्ही कॉल ऑप्शन काय करता, बाय करत असता. बट ऑप्शन सेलिंगमध्ये एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट असतं. अपोजिट काय असतं, समजा फॉर एक्झाम्पल जर तुमचा मार्केटमध्ये व्ह्यू समजा मार्केट 22,150ला जर ट्रेड करत असेल आणि जर समजा तुमचा व्ह्यू जर समजा मार्केटमध्ये बुलिश असेल तर त्या कंडिशनमध्ये ऑप्शन सेलिंगमध्ये काय केलं जातं, त्या केसमध्ये ऑप्शन सेलिंगमध्ये पुट ऑप्शनला काय केलं जातं, शॉर्ट केलं जातं किंवा पुट ऑप्शनला सेल केलं जातं, ठीक आहे. सेम एक्झॅक्टली तसंच डाऊन साईडला जर असेल तर समजा ऑप्शन बायर काय करतात, ऑप्शन बायर असेल जर समजा त्यांचा व्ह्यू जर डाऊन साईडला असेल तर ते सिम्पलचं पुट ऑप्शन बाय करत असतात. बट ऑप्शन सेलर काय करत असतात, ऑप्शन सेलरचा जर व्ह्यू डाऊन साईडचा जर असेल तर ते सिम्पलचं काय करत असतात, कॉल ऑप्शन काय करत असतात, सेल करत असतात किंवा शॉर्ट करत असतात, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा आपला व्ह्यू ऑप्शन बाईंगमध्ये जेव्हा तुम्ही बाईंग करत असता, जर तुम्ही बाईंग करत असाल जर तुमचा व्ह्यू बुलिश असेल तर सिम्पल तुम्ही कॉल ऑप्शन बाय करता, जर तुमचा व्ह्यू बेरिश असेल तर तुम्ही काय करता, पुट ऑप्शन बाय करता. बट ऑप्शन सेलिंगमध्ये असं नसतं, ऑप्शन सेलिंगमध्ये एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट असतं. जर तुमचा व्ह्यू बुलिश असेल तर त्या केसेसमध्ये तुम्हाला पुट ऑप्शन शॉर्ट करावा लागतो आणि जर तुमचा व्ह्यू बेरिश असेल तर त्या केसेसमध्ये तुम्हाला कॉल ऑप्शन शॉर्ट करावा लागतो, ठीक आहे. I hope इथपर्यंत सर्व कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असतील. आता मित्रांनो, सगळ्यात एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची समजून घेणं गरजेचं आहे की option selling ठीक आहे. ट्रेडिंग हा जर बघितला तर हा ट्रेडिंग हा प्युअरली एक प्रॉबॅबिलिटीचा गेम आहे. ठीक आहे, काय हा ट्रेडिंग हा काय पूर्णपणे प्रॉबॅबिलिटीचा गेम आहे. आणि ऑप्शन सेलिंगमध्ये जर बघितले तर बऱ्यापैकी लोकांनी, आता तुम्ही जर बघितलं तर खूप लोकांकडून किंवा जर बुकमध्ये वगैरे तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल की ऑप्शन सेलिंगची जी प्रॉबॅबिलिटी असते किंवा ऑप्शन सेलिंगची विनिंग प्रॉबॅबिलिटी जी असते ती असते 66%ची, बरोबर आहे. किती पर्सेंट असते? 66% असते. आणि जी ऑप्शन बायची प्रॉबॅबिलिटी किती असते? 33% असते, बरोबर. इथपर्यंत ह्या सर्व बेसिक गोष्टी तुम्हाला I hope माहिती असतील. जर तुम्हाला जास्त बेसिक माहिती नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊ शकता, त्याच्यावरती सर्व बेसिक व्हिडिओ मी काय केले ऑलरेडी बनवून ठेवले, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता आपला जो मेन पॉईंट आहे तो पॉईंट आहे की तुम्ही इंट्राडेच्या लेवलला option selling कशा पद्धतीनं करू शकता. ठीक आहे. आता सिम्पलचं तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जेव्हा तुम्हाला आता याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस थोडंफार माहिती असणं, सपोर्ट रेजिस्टन्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता या कंडिशनमध्ये मी काय करतो, एक चार्टवरती सिम्पलचा एक सपोर्ट रेजिस्टन्स ड्रॉ करून घेतो, म्हणजे तुम्हाला काय होईल थोडंसं समजून सांगण्यासाठी मला इझी होऊन जाईल. आता मला या इथं काय पाहायला भेटतोय, या इथं एक रेजिस्टन्स पाहायला भेटतोय, राईट. या लेवलला काय पाहायला भेटतोय, रेजिस्टन्स पाहायला भेटतोय. त्याचबरोबर जर बघितलं इथे एक रेजिस्टन्स पाहायला भेटतोय, हा एक झोन मला पाहायला भेटतोय, बरोबर. म्हणजे सिम्पल तुम्हाला चार्टवरती सपोर्ट आणि रेजिस्टन्स तुम्हाला काय करायचं आहे, मार्क करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स जेव्हा तुम्ही मार्क करून घ्यायचा त्याच्यानंतर ॲक्च्युली आपली काय होते, गेम सुरू होते. आता कशा पद्धतीने तुम्ही करू शकता, जेव्हा फॉर एक्झाम्पल एक ॲझ्युम करा, ठीक आहे. आता मार्केटमध्ये प्रत्येक वेळी जर बघितलं तर 70% ऑफ the time जर बघितलं, ठीक आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे की जर 70% ऑफ मार्केट काय असतं, मार्केट साईडवेज असतं, बरोबर, साईडवेज असतं. त्यातल्या 15% टाइम मार्केट काय असतं, ट्रेंडी असतं, आणि 15% टाइम काय असतं, स्लाइटली बुलिश किंवा स्लाइटली बेरिश असतं. हे सर्व आपल्याला ऑलरेडी माहीत आहे. जर 70% जर मार्केट साईडवेज असेल तर असं तुम्ही समजून चाला की 70% टाइम तर ऑप्शन सेलर इझी वेमध्ये काय करत असतो, पैसा कमवत असतो. आणि हा जो साईडवेज झोन जो आहे याच्यामध्ये काय होत असतं, ऑप्शन बायरचा लॉस होत असतो, बरोबर आहे. आता आपल्याला सिम्पलचं काय करायचं आहे, आपल्याला एक ओव्हरव्ह्यू घ्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही ऑप्शन सेलिंगची आजची जी आपली स्ट्रॅटेजी आहे ती जर तुम्हाला यूज करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस किंवा सपोर्ट अँड रेजिस्टन्सचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त आता जसं की आपण काय करतो, ऑप्शन बाईंगमध्ये आपण काय करतो, ब्रेकआउट फाइंड करतो, बरोबर आहे. ब्रेकआउट फाइंड करतो, कुठून मुवमेंट स्पीडमध्ये येईल, कुठून ब्रेकडाऊन स्पीडमध्ये येईल, का तर ऑप्शन बाईंगमध्ये स्पीडमध्ये मुवमेंट पाहिजे असते. मग आपण काय करतो, स्पीडमध्ये मुवमेंट कुठं येईल हे आपण फाइंड आउट करत असतो. बट ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला काय असतं की ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला असं नाही करायचं. तुम्हाला फक्त जसं की मी काय तुम्हाला सांगितलं की ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला फक्त हे फाइंड आउट करायचं आहे की मार्केट कोणत्या लेवलला जाणार नाही आहे. आता जर निफ्टी जर बघितली 22,150च्या लेवलला ट्रेड करत आहे, बरोबर आहे, 22,150च्या लेवलला ट्रेड करत आहे. याच्यातून तुम्हाला हे फाइंड आउट नाही करायचं आहे की आता मार्केट कुठं जाणार आहे. तुम्हाला फक्त हा झोन फाइंड आउट करायचा की मार्केट आता आजच्या दिवसामध्ये इंट्राडेला आज मार्केट कुठंपर्यंत जाऊ शकत नाही. आता मला इथे दिसते की बाबा इथे एक रेजिस्टन्स झोन आहे, इथे एक रेजिस्टन्स झोन आहे, मार्केट 22,500 किंवा 22,450च्या लेवलपर्यंत जाऊ शकत नाही, बरोबर आहे. हा व्ह्यू बनवणं तर इझी आहे ना, की बाबा कुठून ब्रेकआउट येणार आहे किंवा कुठून स्पीडमध्ये मुवमेंट येणार आहे हे ओळखण्यापेक्षा हे कितपत सोपं आहे की बाबा मार्केट कुठंपर्यंत जाणार नाहीये. समजते मी काय सांगतोय? आता बँक निफ्टी सॉरी निफ्टी 22,150च्या लेवलला ट्रेड करत आहे, बरोबर आहे. आज मला वाटतं की बाबा मार्केटमध्ये बुलिशनेस नाही, ओव्हरऑल मार्केट काय, मार्केटमध्ये विकनेस आहे. जसं की आता आपण जेव्हा आता मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तसं इराण आणि इस्रायलचा वॉर चालू आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, ठीक आहे. आता तुमचा व्ह्यू तुम्हाला वाटतं की बाबा आजच्या दिवसामध्ये तर मार्केट 22,450च्या लेवलला जाणार नाही, तर या कंडिशनमध्ये तुम्हाला सिम्पल काय करायचं आहे, मॉर्निंगला तुम्हाला 22,450चं सीई तुम्हाला सेल करायचं आहे. काय करायचं आहे? 22,450चं तुम्हाला काय करायचं, सीई सेल करायचं आहे. आता सीई सेल करा नाही, इथं जर समजा तुम्ही बँक निफ्टीमध्ये जर केला तर 30 ते 35 पॉईंटचा तुम्ही काय करू शकता, स्टॉप लॉस ठेवून तुम्ही 3.5 पर्यंत त्याला बीट करू शकता. जर तुम्ही निफ्टीत काम करत असाल तर साधारणपणे 20 पॉईंटचा तुम्ही काय करू शकता, SL place करून तुम्ही त्याच्यामध्ये 3.5 पर्यंत तुम्ही काय करू शकता, वेट करू शकता. आता सेम त्याच्या अपोजिट आपण थोडंसं एक्झाम्पल घेऊया. आता समजा for example bank Nifty again 22,150ला trade करते, बरोबर आहे, 22,150ला ट्रेड करते. तुम्हाला वाटतं की बाबा हा एक माझा मेजर सपोर्ट झोन आहे, मार्केटमध्ये ओव्हरऑल बुलिशनेस आहे, मार्केटमध्ये ओव्हरऑल गुड न्यूज आहे. त्या मार्केट आता जर बघितलं तर मार्केटमध्ये ओव्हरऑल बुलिश राहू शकतो असं जर तुम्हाला वाटत असेल आणि असं वाटतं की बाबा आज मार्केट कुठेपर्यंत येऊ शकत नाही, हां इथं जर बघितलं तर 22,000चा एक सायकोलॉजिकल लेवल आहे, ठीक आहे, 22,000 सायकोलॉजिकल लेवलच्या मार्केट खाली येणार. तर या कंडिशनमध्ये मी काय करणार, 21,900चा काय करणार, पीई सेल करणार. काय करणार, 21,900चा पीई सेल करणार. आणि जर मार्केट समजा फॉर एक्झाम्पल जर मार्केट खाली पण आलं नाही, वरती पण जर नाही गेलं आणि जर मार्केट साईडवेज जरी झालं तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता, चांगलं प्रॉफिट तुम्ही काय करू शकता, जनरेट करू शकता. आता का तुम्हाला कसं प्रॉफिट होतं याच्यामध्ये असतो तो असतो म्हणजे तुम्हाला टाइम डिके किंवा थिटा डिके जो आहे तो तुम्हाला ओव्हरऑल याचं प्रॉफिट तुम्हाला ओव्हरऑल देत राहील. समजते मी काय सांगतोय? जर मार्केट समजा आता ऑप्शन सेलिंगमध्ये ऑप्शन सेलिंगची एक ब्युटी काय माहिती आहे का, तुम्हाला एक थोडासा ओव्हरव्ह्यू मी देतो. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्या, फॉर एक्झाम्पल एक ॲझ्युम करा की या इथं जर बघितलं समजा या इथं मला वाटतं की बाबा मार्केट याच्यातून वरती जाईल, ठीक आहे, मार्केट वरती जाईल आणि याच्यामध्ये मला वाटतं की मार्केटमध्ये खालच्या साईडला येणार आहे. मग मी काय केला, 21,900चा पुट ऑप्शन मी काय केला, सेल केला. समजते मी काय सांगतोय? 21,900चा पुट ऑप्शन जर मी सेल केला आणि समजा मार्केट 22,150 वरून मार्केट वरती गेलं, खाली आलं, परत वरती गेलं, खाली आलं, वरती गेलं, मार्केट ॲट the end जर तिथं जरी क्लोज झालं तरी सुद्धा याच्यामध्ये तुम्ही काय करणार, ॲट the end तुम्ही डेच्या एंडला तुम्ही प्रॉफिट घेऊन बाहेर पडणार. जर मार्केट साईडवेज क्लोज झालं तरी पण तुम्ही प्रॉफिट घेऊन बाहेर पडणार, जर मार्केट अपसाईडला गेलं तरीसुद्धा मार्केटमधून तुम्ही प्रॉफिट घेऊन बाहेर पडणार आणि जर मार्केट हळूहळू हळूहळू जरी वरती गेलं तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही प्रॉफिट बुक करणार आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये लॉस कधी होणार, समजा तुम्ही ट्रेड जर बाय, तुम्ही समजा एक्झाम्पलसाठी तुम्ही ट्रेड या लेवलला तुम्ही बनवला आणि तुम्ही ट्रेड बनवलं बनवलं एक्झॅक्टली तिथून तुमच्या स्पीडमध्ये जर अपोजिट मोमेंटम आली तर त्या केसेसमध्ये काय होऊ शकतो, त्या केसेसमध्ये तुमचा काय होणार, सिम्पलसा SL hit होणार.
बरोबर आहे. सिम्पल त्या केसेसमध्ये काय होणार, सिम्पल तुमचा SL hit होणार. म्हणजे ऑप्शन सेलिंगमध्ये जर बघितलं, आता इथं जर बघितलं ओव्हरऑल या कंडिशनमध्ये आपल्याला काय, याच्यामध्ये आपली जी विनिंगची प्रोबॅबिलिटी आहे, हां आता याच्यामध्ये जर बघितलं विनिंगची प्रोबॅबिलिटी जी आहे ती आपल्याला हाय राहते. ह्या तर झाल्या चांगल्या चांगल्या गोष्टी. आता याचा तुम्हाला एक ड्रॉबॅक पण मी तुम्हाला सांगतो. याचा ड्रॉबॅक काय, ॲक्च्युली ड्रॉबॅक तर म्हणता येणार नाही, पण याच्यात दुसरी एक अपोजिट साईड पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट काय, तुम्हाला याच्यामध्ये जी प्रॉफिट आहे, ठीक आहे, प्रॉफिट याच्यामध्ये तुम्हाला लिमिटेड आहे, लक्षात घ्या, याच्यामध्ये प्रॉफिट लिमिटेड आहे. पण तुम्हाला प्रॉफिट लिमिटेड आहे हे बघण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये 90% लोक लॉसमध्ये आहेत, ठीक आहे, 90% लोक तर लॉस करत आहे. पण लॉस करण्यापेक्षा एक छोटंसं प्रॉफिट घेणं कधीही बेटर राहील, बरोबर आहे ना. एक लॉस करण्यापेक्षा एक छोटंसं जर तुम्ही प्रॉफिट करत असाल तर ते त्या लॉसेसपेक्षा तर कधीही चांगलंच आहे ना, बरोबर आहे. ह्याच्यातला सगळ्यात पहिला पॉईंट काय की याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट लिमिटेड आहे. पॉईंट नंबर दुसरा हा आहे की याच्यामध्ये तुम्हाला जे मार्जिन लागणार आहे, ठीक आहे, ह्याच्यामध्ये मार्जिन तुम्हाला हाय मार्जिन रिक्वायर्ड असणार आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये जर बघितलं तुम्हाला हाय मार्जिन रिक्वायर्ड आहे. बँक निफ्टीमध्ये जर गेला तर साधारणपणे 90,000 रुपये तुम्हाला लागतात एक लॉट सेल करण्यासाठी. आता हेजिंग वगैरे करून जर केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन बेनिफिट भेटू शकतो, पण जर तुम्ही नेकेड वगैरे जर केलं विदाऊट हेजिंगचं तर त्याच्यामध्ये बँक निफ्टीमध्ये साधारण तुम्हाला 90,000 रुपयाचं लागतं आणि निफ्टीमध्ये जर बघितलं तर 1.2 लॅकच्या आसपास साधारणपणे, हे थोडंफार कमी जास्त होत राहतं, पण साधारणपणे समजून चाललं की 1.25 लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला निफ्टीमध्ये एक लॉट सेल करण्यासाठी मार्जिन लागतं. म्हणजे याच्यात मार्जिन पण हाय लागतं आणि त्याचबरोबर जर बघितलं याच्यामध्ये प्रॉफिट पण लिमिटेड आहे. बट तुम्हाला हे पण समजून घेणं गरजेचं आहे. आता बऱ्यापैकी लोकांचा हा पण क्वेश्चन असेल की यात रिस्क पण अनलिमिटेड आहे, मार्जिन पण जास्त लागते आणि प्रॉफिट पण छोटा आहे. पण ह्या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला एक सगळ्यात जास्त एक बेस्ट गोष्ट आहे ती आहे म्हणजे प्रोबॅबिलिटी, ठीक आहे. ही जी प्रॉफिट होण्याची प्रॉबॅबिलिटी आहे ना ती एकदम हाय लेवल आहे तुमची, समजतंय का? म्हणजे ही प्रॉफिट होण्याचं भले प्रॉफिट छोटं का होईना पण याच्यामध्ये तुमची प्रॉफिट होण्याची प्रॉबॅबिलिटी असते ना ते एकदम हाय लेवलला असते. सिम्पलसी गोष्ट आहे, मार्केटमध्ये तुम्हाला अशी लेवल फाइंड आउट करायची जिथपर्यंत आज मार्केट जाणार नाही आजच्या एका ट्रेडिंग सेशनमध्ये, ठीक आहे. समजा तुम्हाला वाटते की बाबा आज मार्केट 22,200च्या लेवलला ट्रेड करत आहे, मला सिम्पलच वाटतं की बाबा आज मार्केट 300 पॉईंट खाली येऊ शकत नाही, का तर एक मार्केट ऑलरेडी चांगल्या सपोर्टला आहे, तर सिम्पलचं मी 300 पॉईंट खाली जाऊन समजा 21,900चा असेल किंवा 22,000चा मी काय करेन, सिम्पलचा पुट ऑप्शन काय करेन, सेल करून बसेन. आणि जर तुम्ही 3.5 पण जर बसला तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगला डीके तुम्हाला ओव्हरऑल मार्केटमध्ये पाहायला भेटतो. का तर जर मार्केट ट्रेंडी जर राहिलं तरी पण डीके तुमचा हा चालूच असतो, जर मार्केट साईडवेज राहिलं तरीसुद्धा हा तुमचा डीके हा काय असतो, कंटिन्यू चालूच असतो. का तर त्याला एक्सपायरीपर्यंत प्रीमियमला आउट ऑफ the मनीमध्ये जे प्रीमियम असतात त्याला एक्सपायरीपर्यंत काय व्हायचं असतं, झिरो व्हायचं असतं. त्यामुळे त्याच्यामध्ये डीके हा कंटिन्यू चालूच असतो. फक्त हा डीकेचा बेनिफिट आपण याच्यामध्ये काय करू शकतो, चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. option selling एकदम सिम्पल, म्हणजे ही एक बेसिक मेथड आहे, याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे option selling करू शकता हे तुम्हाला समजलेलं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही डेफिनेटली लाईक करू शकता. त्याचबरोबर जर बघितलं अजून जर तुमच्याजवळ व्हिडिओकडे तुमच्याजवळ ट्रेडिंग अँड डिमॅट अकाउंट जर नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डीमॅट अकाउंटचं लिंक आहे, लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपलं फ्री ट्रेडिंग आणि डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. तर चला, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.